मी अरुण बाबुराव ढोले, गोरंबे माजी सरपंच या नात्यानं अ, कागल तालुक्यामध्ये सध्या महायुतीचे उमेदवार माननीय मुश्रीफ साहेब अ, आमचे उमेदवार आहेत. अ, आणि कागल तालुक्याचं राजकारण हे गटातटामध्ये विभागलं आहे ॲक्च्युली. आणि या गटातटाच्या राजकारणामध्ये माननीय म- मुश्रीफ साहेब, माननीय संजयबाबा घाडगे आणि मंडलिक साहेब हे तीन गट एका बाजूला आहेत आणि विरोधात समर्थित राजे असतानासुद्धा त्या अ, कागल तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी सात हजार कोटीची कामं या पंचवार्षिकमध्ये साधारणपणे केलेली आहेत. आणि आमच्या गावामध्ये अ, म- या दहा वर्षामध्ये आम्ही मुश्रीफ साहेबांच्याबरोबर युती केल्यानंतर मला वाटते जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. आणि आमचं म- आता श्रद्धास्थान भावेश्वरी अ, देवालय देवालयासाठी मुश्रीफ साहेबांनी एक कोटी रुपयाचा निधी दिले दिलेला आहे. आणि देशामध्ये सध्या एक पी एम श्री योजनेतनं साधारणपणे दोन कोटी रुपयाचा निधी अ, गोरंबे गावाची शाळा फक्त सिलेक्ट झालेली आहे अख्खा तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये. त्यानंतर अंतर्गत गटारी, रस्ते डांबरीकरण, आजूबाजूचे अ, जे साकव पुलं वगैरे आहेत ह्यासाठी सुद्धा भरपूर साहेबांनी आमच्या गावासाठी निधी दिला आहे. साधारण अठरा ते वीस कोटी रुपयाचा निधी ह्या पंचवार्षिकमध्ये दिलेला आहे. आणि संजय बाबांच्या माध्यमातून अन्नपूर्णा पाणीपुरवठा अ, योजना अस्तित्वात आल्यानंतर ह्या गोरंबे गावाचा कायापालट खऱ्या अर्थानं झालेला आहे. आणि त्याच्यानंतर या अ, इथं जो ऊस उत्पादन होत होतं त्या ऊस उत्पादनाचं जे मोठा प्र प्रश्न निर्माण होता की शाहू कारखान्याला, अमितवाडा कारखान्याला तो प- द्यायला लागत होता आणि त्यामध्ये ब बऱ्याच राजकीयदृष्ट्या तांत्रिक अडचणी निर्माण होत होत्या शेतकऱ्यांसाठी. त्यासाठी अ, संजय बाबांनी मुश्रीफ साहेबांच्याकडे अ, स- कारखान्यासाठी मदत मागितली आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून के डी सी बँकेतनं साधारण कर्ज पुरवठा करून अ, अन्नपूर्णा अ, जागरी अँड शुगर ही स हा कारखाना स्थापन करण्यात आला. त्यामुळे परिसरातील ऊसाचा सुद्धा प्रश्न साहेबांच्या माध्यमातून, संजय बाबांच्या माध्यमातून अ, ह्या मिटलेला आहे. आणि मंडलिक साहेबांनी खासदारकी फंडांसुद्धा गोरंबे गावासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिला आहे. म्हणजे तिन्ही नेत्यांनी साधारण पन्नास कोटी रुपयाचा निधी हे आमच्या गावासाठी दिलेला आहे. आणि विरोधी जे उमेदवार सध्या आहेत की समरजित घाटगे यांनी एक रुपयाचा सुद्धा आमच्या एक एक रुपयाचा सुद्धा निधी आमच्या गावाला दिलेला नाही आतापर्यंत. फक्त व्हिजिट करणे म्हणजे काम नव्हं, संपर्क करणं म्हणजे काम नव्हं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि मुश्रीफ साहेबांचं काम असं आहे की स- सकाळी साडेपाच वाजल्यापासून संध्याकाळी चोवीस तास अवेलेबल असणारा माणूस म्हणून हा तालुक्यात अ, तालुक्यात म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्रात नेता नाही असं मी म्हणेन यासाठी. आणि मुश्रीफ साहेब कोणतेही व- असं ग- म- एखादा म्हणजे त्या स्थ- गावातला स्थानिकचा पुढारी घेऊन जायचा आहे किंवा नेता घेऊन जायचा आहे आणि मग त्याचं काम होणार असा प्रश्नच कधी येत नाही. व्यक्तिगतरित्या जरी साहेबांना जाऊन भेटलं तरी साहेबांच्या माध्यमातून श- कुठलाही कुठ कुठलाही नागरिक जाऊन दे, वृद्ध असू दे, वयस्कर असू दे, तरुण असू दे, स- शैक्षणिक बाबतीत समस्या असू दे, आरोग्य बाबतीत समस्या असू द्यात, शंभर टक्के दारातनं परत माणूस जायत नाही एवढी आम्ही खात्री देतो साहेबांच्या बाबतीत. आणि यावेळी आम्ही असं अ, ठरवलेलं आहे की मुश्रीफ साहेबांच्या तिन्ही गटाच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना म, चाळीस ते पन्नास हजारचं लीड सध्या तरी आता अ, द- ह्या सर्वेमध्ये दिसतंय आणि हे लीड आम्ही एक लाखापर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे सध्या.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.